सोशल मीडियावरती एक व्हिडिओ तेलंगणामधील व्हायरल झालेला आहे, ज्यामध्ये व्यक्ती दूध विकायला आला असताना काय झालं पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की एक व्यक्ती हा दूध विकण्यासाठी शहरात आलेला आहे, परंतु त्याचे हे कृत्य पाहून अनेक लोकांनी संताप व्यक्त केलाय. एका व्यक्तीने हा सर्व प्रकार मोबाईल कॅमेऱ्यात कैद केलाय. एक व्यक्ती दुधामध्ये पाणी मिसळत आहे, 40ला घ्यायचं आणि 70ला विकायचं असं या व्हिडिओवरती कॅप्शन देण्यात आलेलं आहे. शहरात अनेक ठिकाणी असंच कृत्य करताना अनेक लोक दिसतात. व्हिडिओ पाहून अनेक लोकांच्या विविध प्रतिक्रिया आलेल्या आहेत. डेअरीवाले किंवा अशी लोक शेतकरीकडून प्युअर दूध घेतात, परंतु पुढे जाऊन यामध्ये किती मिसळ होते आणि तेच दूध दुप्पट किमतीने विकतात, परंतु शेतकऱ्याला मात्र कवडीमोल सुद्धा भाव मिळत नाही, अशा बऱ्याच कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. एकानं तर लिहिले, हा तर बिझनेस आहे म्हणून मी दूध सुट्टं घेत नाही, अशा सुद्धा कमेंट्स आलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.